नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सायलीला हे सगळं असह्य होतं, त्यामुळे आता ती मधुभाऊंना चांगलंच खडसावते. का हो मधुभाऊ, तुम्ही तेच मधुभाऊ आहात ना ज्यांनी मला रस्त्यावरून उचलून इकडे आणलं आणि मला अन्न दिलं, कपडे दिले, घर दिले आणि नवीन आयुष्यही दिलं आणि आज तेच आयुष्य तुम्ही माझ्याकडनं काढून घेत आहे. आणि इकडे मात्र आता पुढे मधुभाऊ काय बोलणार आणि तेवढ्यातच लगेचच कुसुम त्यांना अडवते आणि इकडे सायलीला पण शांत राहायला सांगते. तेव्हा सायली म्हणते, नाही कुसुमताई, आज मी बोलणार. हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं कळल्यापासून फक्त आणि फक्त मी ऐकतच आले आहे, पण मी आज बोलणार आणि तू मला अजिबात अडवू नको. मधुभाऊ, तुम्हाला काय वाटतं हो, आम्ही ही चूक का केली असेल? हे मी तुमच्यासाठी केलं आहे. मी प्रत्येक वकिलाकडे गेली होती आणि प्रत्येकाने मला सांगितलं की ही केस फक्त एकच वकील जिंकू शकतो, तो म्हणजे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. मला माहिती होतं त्यांची फी मला परवडणार नाही, पण तरीसुद्धा मी त्यांच्याकडे गेले आणि तेव्हा त्यांनी माझ्यासमोर हा प्रस्ताव ठेवला. पण तरीसुद्धा मी कुठलाही विचार न करता फक्त तुमच्यासाठी हे केलं आणि आजही आमच्यामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या अटी होत्या त्या आम्ही पाळल्या. आमच्या मनामध्ये एकमेकांविषयी प्रेम होतं तरीसुद्धा आम्ही ते एकमेकांना सांगितलं नाही, कारण तसं त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं होतं. दुसरीकडे म्हणजे त्यांनी एका खोलीत राहूनसुद्धा कधी मला स्पर्श केला नाही, हे सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये होतं आणि आजही त्यांनी ते पाळलं आहे. पण असा जावई पाठीशी असता असायला पाहिजे असं प्रत्येक बापाला वाटतं आणि मग तुम्हाला असा जावई मिळाला आहे तर तुम्हाला अजून काय पाहिजे आहे? तुम्ही किती चुकता आहे हे आता मात्र सायलीने त्यांना चांगलंच दाखवून दिलेलं असतं. इकडे मात्र आता मधुभाऊ पण सायली असं बोलणार तेवढ्यातच ती पुढे म्हणते, नाही, इतक्या दिवस तुम्ही माझ्याभोवती ज्या रेषा आखल्या होत्या त्या मी निमूटपणे सहन केल्या आणि एक मुलगी म्हणून ते मी पार पाडलं, कारण ते माझं कर्तव्य होतं. पण मात्र जर तुमच्या ह्या रागामुळे माझ्या ह्यांना, हो बरोबर ऐकलं तुम्ही मधुभाऊ, माझ्या ह्यांनाच जर कधी काही झालं ना तर मात्र मी सहन करणार नाही आणि हे तुमची मुलगी तुम्हाला सांगत नाही, मिसेस सायली अर्जुन अर्जुन सुभेदार सांगत आहे. हे मात्र आता ती ठणकावून मधुभाऊंना सांगते आणि मधुभाऊंना मात्र आता पुढे काय बोलावं हेच कळत नाही, कारण सायलीने आता त्यांना स्पष्ट सांगितलेलं असतं की इतक्या दिवस मी तुमचं सगळं सहन केलं, पण जर माझ्या नवऱ्याला काही झालं तर मात्र मी तुमचं काही ऐकून घेणार नाही आणि कोणाचं काहीच सहन करून घेणार नाही. हे मात्र तिने आता स्पष्ट मधुभाऊंना सांगितलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता अर्जुन चाळीच्या आतमध्ये पोहोचतो, परंतु आता ते गुंड मात्र त्याला सायलीपर्यंत पोहोचूच देत नाही आणि त्याला खूपच मारत असतात. दुसरीकडे मात्र आता रविराज आणि प्रतिमा घरी आलेले असतात. त्यानंतर मात्र रविराज म्हणतो, काय झालं प्रताप, तू मला फोनवर म्हणाला की महत्त्वाचं बोलायचं आहे, घरी ये, तर आम्ही ताबडतोब आलो, पण आता तुम्ही कोणीच काही बोलत नाहीये, काय झालंय काय नक्की? तर तेवढा प्रतिमालाही टेन्शन येतं, ती विचारू लागते, पूर्णाई नक्की काय झालं आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर इकडे अस्मिता मात्र खूपच खुश असते. तेव्हा मात्र पूर्णाई म्हणते, नाही गं, असं प्रॉब्लेम असं काही नाही, पण जरा महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणून बोलवलं. तर तेव्हा लगेचच प्रिया आणि अस्मिता प्रचंड खुश असतात आणि इकडे कोणीच काही बोलत नाही. तेव्हा प्रिया मनाशी म्हणते, अरे बोला रे, आता कशाला एवढा सस्पेन्स क्रिएट करता आहे का, आता तुमची दातखिळी बसली आहे. तेव्हा मात्र पुन्हा रविराज विचारतो. तेव्हा आता प्रताप सांगण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे मला असं म्हणायचं होतं. आणि इतक्यातच आता प्रियाला अजूनच राग येऊ लागतो की काय आहे यांचं, सुरुवात पण करत नाही बोलायला आणि असं म्हणून ती मनाशी खूपच चिडत असते. दुसरीकडे मात्र आता अर्जुनच्या आवाजाने मात्र सायली धावतच बाहेर जाते आणि तिच्या मागे मधुभाऊ आणि कुसुमसुद्धा पळतात. इतक्यात मात्र आता मधुभाऊ पुन्हा तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात की कशाला तू या भानगडीत पडते आहे. तेव्हा मात्र आता सायली खूप चिडते आणि म्हणते की माझ्याशिवाय ह्यांना कोणीच अडवू शकत नाही आणि त्यांची अवस्था बघताय ना तुम्ही, सोडा मला. तर इकडे आता लगेचच कुसुम म्हणते, अहो मधुभाऊ जाऊ द्या तिला. तरीसुद्धा मधुभाऊ म्हणता नको, तुम्ही शांत राहावा आणि गप्प बसा असं सांगू लागतं. गप्प बसा म्हटल्यावर लगेचच आता मधुभाऊंचा अजूनच राग येतो सायलीला आणि ती धावत पळत पुढे जाते आणि आता अजूनच जोरात ओरडते की अहो. आणि आता तिचा आवाज ऐकल्यावर मात्र अर्जुन शांत होतो आणि तो सायलीकडे वळून बघतो. दुसरीकडे मात्र प्रताप आता विचारात पडतो की कसं बोलावं. तर लगेच कल्पना म्हणू लागते की ह्यांच्याकडनं काही ते बोललं जात नाहीये, ह्यांना जड जात आहे, त्यामुळे मीच सांगते भाऊजी तुम्हाला. आणि असं म्हटल्यावर आता प्रिया खुश होते आणि तेव्हा ती पुढे म्हणू लागते की आम्हाला असं वाटतं आहे की आता अर्जुन आणि तन्वीचं लग्न करायला काही हरकत नाही. आणि हे ऐकून मात्र आता रविराज प्रचंड चिडतो आणि जोरातच उठून उभा राहतो. तो म्हणतो, काय काय बोलताय वहिनी तुम्ही, मागच्या वेळेला काय झालं हे विसरलात का? त्या अर्जुनने किती तमाशा केला होता, त्याला नाही करायचं आहे तन्वीशी लग्न, मग कशासाठी हे सगळं? आणि तो प्रचंड चिडतो. त्यामुळे आता त्याचं रिएक्शन बघून इकडे सगळ्यांनाच टेन्शन येतं आणि आता प्रियाचा प्लॅन फ्लॉप होतो, कारण आता रविराज मात्र या लग्नाला परवानगी द्यायला नकार देतो आणि तो स्पष्टपणे या लग्नाला नकार देतो. दुसरीकडे मात्र आता सायलीला फारच टेन्शन आलेलं असतं, कारण आता अर्जुन मात्र थांबलेला असतो, परंतु समोरचे मुलं मात्र आता त्याला खूपच मारत असतात. तेव्हा आता अर्जुनला काहीतरी होईल असं म्हणून कुसुम आणि इकडे सायली मधुभाऊंना विनंती करत असतात की त्या मुलांना शांत करा, नाहीतर आता फार काहीतरी वाढवा होईल. इतक्यात मात्र आता अर्जुन मधुभाऊंची माफी मागायला हात जोडतो, तर मागील व्यक्ती आता त्याच्या डोक्यावर काचेची बॉटल फोडतो आणि त्यामुळे आता सायली खूपच घाबरते आणि आता अर्जुनच्या डोक्यातनं रक्त वाहू लागतं आणि त्यामुळे तो जोरातच खाली कोसळतो आणि आता हे मात्र सायलीला अजिबातच सहन होत नाही. त्यामुळे आता सायली जोरातच मधुभाऊंचा हात झिडकारते आणि धावतच जाते आणि त्या मुलाची कॉलर पकडते आणि सनकन त्याच्या दोन चार थोबाडीत ठेवून देते. त्यानंतर मात्र ती अर्जुनकडे धाव घेते आणि अर्जुनला उठवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु आता अर्जुनची अवस्था खूपच खराब झालेली असते आणि आता अर्जुन अजिबातच रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे आता ती पुन्हा पुन्हा म्हणू लागते की अर्जुन सर प्लीज उठा ना, प्लीज उठा. तरीसुद्धा अर्जुन काही रिस्पॉन्स देत नाही. त्यावर आता सायली म्हणू लागते की अर्जुन सर, माझंही तुमच्यावर तितकंच प्रेम आहे, तुम्ही उठा ना. आणि हे शब्द ऐकल्यावर मात्र आता अर्जुनला शुद्ध येते आणि अर्जुन हसून तिच्याकडे बघू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.